नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रजनीकांत बोरले यांचा खोबरा लाड़ू तुला व सत्कार खासदार संजय देशमुख, आमदार संजय देरकर यांच्या हस्ते वाजंत्रीच्या गजरात संपन्न झालेला पोलिसाला चोख बंदोबस्त. लाडूचा तुला विक्रम, शासन व राजकीय पक्षावर तासेर न पा भ्रष्टाचारांचा पोलखोल. पांढरकवडा येथील प्रख्यात व्हिसल ब्लोअर, आर टी आय कार्यकर्ते, जिंदल पुरस्कार विजेता रजनीकांत डालूरामजी बोरले सत्कार मूर्ती यांचा हार, नारळ, वस्त्र, टोपी देऊन सत्कार करून खोबरा लाड़ू तुला वाशिम यवतमाळचे खासदार संजय देशमुख, वणीचे आमदार संजय देशमुख या दोघांच्या हस्ते वाजंत्रीच्या गजरात केला सत्कार. लाड़ू तुला सोहळा समारोहाचे अध्यक्ष खासदार देशमुख, मुख्य अतिथी आमदार देरकर यांनी वाजंत्रीने आव्हान त्यांच्या ताफ्याने व्यासपीठपर्यंत आणले. यावेळी खासदार देशमुख यांचे अशोक राय, कैलास राय, तर आमदार दरेकर यांचे अक्षय राय, लक्ष्मीकांत बोरले, तर काँग्रेस नेते शंकर बडे यांचे गणेश कौस्तुकवार, मनोज बजाज, उपमाजी सभापती जानी मोहम्मद जीवानी यांचे अक्षय पिपलवा, शिवम बोरेल, तर राजू बोरले यांचे वासुदेव राठोड जरंगे, रामू चव्हाण वसंतनगर, तर एडीए शशांक बोरले राष्ट्रीय स्वयंसेवक जिल्हा विधी संयोजक यांचे गणेश सिंघानिया, विजय कोडुलमार यांनी, तर तिरुपती कुंदरकरवार यांचे स्मित लांजरिया, बटी बोरलर, तर बोरीचे व्यापारी जावेद शेख यांचे रोहित समर्दिया, शुभम केलापूर, तर डॉक्टर निमकर रुंजा यांचे दिलीप धामेचा, पवन शर्मा महाराज अशा सर्व पाहुण्यांचे शाल, नारळ, हार अर्पण अर्पण करून सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक शंकर बडे यांनी बोरले तर शब्दांचा धनी आहे. एकोणतीस वर्षात त्यांचे कार्य जवळून पाहिले आहे. राय परिवारतर्फे खोबरा लाडूने वजन तुला करण्यात येत आहे. एक व्यक्तिमत्वाचे एवढे तुला सुद्धा विक्रमच झाला आहे. यासाठी खासदार आमदार सुद्धा रजनीकांत बोरले यांचे तुलासाठी येत आहे. ही फार मोठी बाब आहे असे मनोगत बडे यांनी व्यक्त केले आहे. तर खासदार संजय खासदार संजय देशमुख यांनी आमदार संजय दरेकर यांनी रजनीकांत बोरले यांच्या कार्याचे आणि त्यांच्यापासून काहीतरी शिकण्यासारखं आहे. आमचा उबाठा पक्ष बोरलेच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे अभिवचन त्यांनी दिले आहे. रजनीकांत डालूरामजी बोरलेमुळे संपूर्ण निवडणूक वरती माती पडली असून नपा सारखे गोरखधंदे या ठिकाणी करणे सोपे नसल्याची सर्वत्र चर्चा शहरात सुरू आहे. सरकार सहकार क्षेत्रात भाजप समर्पित अठरा उमेदवार अपयशी ठरले असून भाजपाला एक उमेदवार सुद्धा मिळवून आणता आला नाही, ही विशेष बाब आहे.